मन मंदिरा गजर भक्तीचा.
अद्वैत्य असतं. तर त्याचं उदाहरण देताना असं सांगता येईल की एक फळाचं बीज आहे, फळाचं बीज, त्याच्यामध्ये त्याचा अहंकार संपृक्त असतो, म्हणजे कोंडलेला असतो त्याचा अहंकार फळाच्या बीजामध्ये. मग ते जेव्हा स्वतःला मातीमोल करून घेतं तेव्हा त्याची उत्पत्ती किंवा उत्क्रांती सुरू होते. म्हणजे जेव्हा ते स्वतःला मातीमोल करून घेतं तेव्हा त्या झाडाच्या बीजामधून मोड येतात, मोडाचं झाडात रूपांतर होतं, झाडाला फांद्या येतात, फांद्यांना पानं येतात, पानांना फुलं येतात, फुलांची फळं होतात. आणि ते फळ जेव्हा परिपक्व होतं आणि खाली पडतं तेव्हा खाली कोण बसलाय तर न्यूटन बसलाय. न्यूटनचा सिद्धांत आपल्याला माहिती आहे, सफरचंदावरून पडलं. तर मग नियती म्हणते न्यूटनला, अरे वेड्या, ते फळ वरून खाली पडलं ते ठीक आहे, पण ते खालून वरती कसं गेलं ते आधी माहिती पाहिजे ना आपल्याला. म्हणजे फक्त विज्ञानाची गरज नाही, खरं तत्वज्ञान त्या झाडाच्या मुळापाशी आहे. आणि हे तत्वज्ञान कोणाकडून समजलं जातं तर गुरूंकडून समजलं जातं. म्हणजे जर चांगल्या गुरूंची आपल्याला साथ लाभली तर नक्कीच अद्वैत्य साधता येतं आणि स्वतःच्या निर्मितीला सुरुवात करता येते. म्हणूनच पुढचा अभंग आहे, ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, उतरिले पैल पारू भवदिनी.
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, उतरील पैल पारू ज्ञानदेव ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, उतरील पैल पारू ज्ञानदेव.
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, उतरील पैल पारू ज्ञानदेव ज्ञानदेव
गुरु ज्ञानदेव तारू, उतरेल पैल पारू ज्ञानदेव।
ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव
माता
ज्ञानदेव पिता,
ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता।
तोडील भव व्यथा, तोडील भव व्यथा,
तोडील
तोडील भव व्यथा, तोडील भव व्यथा ज्ञानदेव ज्ञानदेव
गुरु ज्ञानदेव तारू, उतरेल पैल पारू ज्ञानदेव ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, उतरेल पैल पारू ज्ञानदेव।
ज्ञानदेव माझे सोयरे धाया रे, ज्ञानदेव माझे सोयरे धाया रे, ज्ञानदेव माझे सोयरे धाया रे, जीवलग निर्धारे, जीवलग निर्धारे ज्ञानदेव ज्ञानदेव
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पैल पारू. ज्ञानदेव ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पैल पारू. ज्ञानदेव.
सेना मने माझा, सेना मने माझा, सेना मने
माझा, सेना मने माझा,
सेना मने माझा, सेना मने, सेना मने माझा माझा,
सेना मने माझा, सेना मने माझा, सेना माझा सेना सेना म्हणे माझा, सेना म्हणे माझा,
सेना म्हणे माझा, माझा माझा सेना म्हणे माझा,
सेना म्हणे माझा, सेना म्हणे माझा,
ज्ञानदेव निधान, सेना म्हणे माझा ज्ञानदेव निधान निधान सेना
म्हणे माझा ज्ञानदेव निधान.
दाविली निज गुण, दाविली निज गुण, ज्ञानदेव ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पैल पारू ज्ञानदेव
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पैल पारू ज्ञानदेव ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पैल पारू ज्ञानदेव उतरील पैल पारू ज्ञानदेव उतरील पैल पारू
ज्ञानदेव ज्ञानदेव.
मन मंदिरा गजर भक्तीचा.